मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची आधीच 17 वर्षापासून दुर्दशा झाली असताना याच महामार्गावर पेण तालुक्यातील देवळी गावाजवळ सिमेंट कॉन्क्रीट रोडवर पोकलेन मशीन चालवत असल्याचे दृश्य पाहावयास मिळाले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर देवळी गावाजवळील असणाऱ्या हॉटेल शालिमार पार्कजवळ सकाळी 9च्या सुमारास सिमेंट कॉन्क्रीट रोडवर वाहतूक चालू असताना एक पोकलेन मशीन याच महामार्गावरून चालवत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. या पोकलेन चालकाला महामार्गावरून जाणाऱ्या वाहनचालकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या पोकलेन मशीन चालकाने कोणालाही न जुमानता किमान 1 किलोमीटरपर्यंत मशीन चालवत नेली. मुंबई गोवा महामार्गाची आधीच दुरावस्था झाली असताना या महामार्गावरून पोकलेन मशीन चालवून अपघात करण्याचा प्रयत्न या पोकलेन मशीन चालकाने केला असून याबाबत राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पोलीस अशा बेजबाबदार पोकलेन चालकावर काय कारवाई करणार असा प्रश्न या महामार्गावरून प्रवास करणारे असंख्य वाहनचालक महामार्ग वाहतूक प्रशासनाला विचारित आहेत. Janoday करिता मिलिंद माने, महाड.